जगाच्या नकाशावरती IT park म्हणून ओळख असणाऱ्या हिंजवडीत आता समस्यांनी ग्रासले आणि त्याच हिंजवडीमध्ये सरकार काही उपाययोजना करतात, मात्र त्या उपाययोजनांच्या विरोधात ग्रामस्थ खरं तर एकवटल्याचं पाहायला मिळतंय. नक्की ग्रामस्थांनी आज ग्रामसभा घेतलेली आहे, काय ग्रामस्थांचं मत आहे आपण जाणून घेणार. काय एकंदरीत आज ग्रामसभा घेतली, कशा पद्धतीने खरं तर आज या IT park असणाऱ्या हिंजवडीतले प्रश्न खरं तर आपण सरकार पुढे मांडताय?
हिंजवडी आणि हिंजवडी परिसराचा विकास होत असताना इथल्या स्थानिक नागरिकांनी, शेतकऱ्यांनी कायम सहकार्याची भूमिका ठेवलेली आहे. आजही नागरिकांची तीच भूमिका आहे. राज्य सरकार असेल किंवा त्यांच्या तत्सम ज्या काही संस्था असतील, MIDC, PMRD यांना ग्रामस्थ सहकार्य करण्याच्याच तयारीत आहेत. फक्त ज्या काही ग्रामस्थांचं म्हणणं आहे की गावठाणामधला छत्रपती शिवाजी चौक ते मशानभूमीपर्यंतचा रस्ता हा 24 मीटरचा असावा, 18 ते 24 मीटरचा, व इतर ठिकाणचे जे काही पर्यायी रस्ते दिलेले आहेत ते पर्यायी रस्ते 30 मीटर, कुठे 36 मीटर जे काही जसं शक्य आहे ते ग्रामस्थ सहकार्य करायला तयार आहेत. फक्त नागरिकांचं म्हणणं ऐकून घेऊन या ठिकाणी त्या पद्धतीने सरकारने निर्णय घ्यावे ही नागरिकांची विनंती.
नागरिकांचं म्हणणं ऐकून खरं तर सरकारने भूमिका घ्यावी असं खरं तर तुम्हीही या ग्रामसभेमध्ये मांडलं. रेडी रेकनरचा मुद्दा खरं तर सर्वात पुढे चर्चेत येतो, कारण सरकार कुठेही या रस्ते ज्यावेळेस वाढतात त्यावेळेस मोबदला देत नाही, अशी खरं तर या ग्रामसभेमध्ये तुमची एक ओरड आली.
100%. आता एक रस्ता आहे, तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो, बाणेर वरून हिंजवडी फेज 1च्या तिथं रस्ता जोडलेला आहे. एकरांनी जागा त्याच्यामध्ये गेल्यात लोकांच्या, एक एक एकरनी जागा गेल्यात, त्याच्यामध्ये साधी पत्र दिलेत लोकांना. टीपी स्कीमचं, बाकीच्या सगळ्या PMRDचं एकदम चुकीचं सगळं चाललेलं आहे. पोलीस आणून ताबा घेतात, वरिष्ठांनी सूचना दिल्या म्हणून विचारायला आलेल्या ग्रामस्थांचे गुन्हे दाखल करायच्या धमक्या देतात. आणि राहता राहिला मोबदल्याचा विषय, तर मोबदला कुठला देणार आहे, काय देणार आहे, अजून आज तक यांना एवढी घाई झाली ना, आम्हाला साधी भूसंपादनाची अजून नोटीस सुद्धा नाही. आणि मीडियामध्ये इकडे तिकडे गावागावा केला जातो की आता 8 दिवसात, महिन्यात, 2 महिन्यात आम्ही ऍक्शन प्लॅन तयार केलाय. ऍक्शन प्लॅन आहे तर प्रॉपर जी प्रोसेस असते कायद्यानुसार भूसंपादनाची ती अजून कुठे आहे? तुम्ही तुमच्या माध्यमातून मला त्यांना विचारायचंय की प्रॉपर जी प्रोसेस आहे साहेब भूसंपादनाची, जिल्हाधिकारी साहेब नोटीस काढतात, ते अजून एकाही माणसाला नोटीस नाही आलेली.
सरकार विकासाच्या नावाखाली कुठेतरी आडमुठेपणाची भूमिका मांडतंय.
100% आडमुठीपणाची भूमिका मांडतंय. आपल्या हातामध्ये जे पोलीस दल आहे त्या पोलीस दलाचा पूर्णपणे गैरवापर चाललेला आहे. लोकांना, शेतकऱ्यांना तुम्ही 50, 100, 200 पोलीस आणून दाबू शकता. ज्यावेळेस जागेवरती काम होईल त्यावेळेस आम्ही आंदोलन असेल किंवा न्यायालयाचा दरवाजा ठोठवण्याची वेळ असेल, आम्ही 100% ते मार्ग स्वीकारणार आणि मग त्याला संपूर्णपणे सरकार जबाबदार असेल.
राज्याचे उपमुख्यमंत्री दोनदा या हिंजवडीमध्ये येतात आणि हिंजवडीमध्ये खरं तर भूमिका मांडतात आणि त्यानंतरही ग्रामस्थ खरं तर कुठेतरी आक्रमक होतात आणि या संपूर्ण विकास कामाला कुठेतरी ग्रामस्थांचा विरोध होताना पाहायला मिळतो.
नाही, विकास कामाला आमचा विरोध नाही, ज्या टायमाला आम्ही रस्त्यांच्या बाबतीत भूमिका मांडली, अगदी विषय क्लिअर आहे की जे जे अगोदरचे आरपीचे रस्ते आहेत तेवढेच रस्ते घेतले पाहिजे, पण आरपीच्या रस्त्यापेक्षाही त्यांनी रस्ते वाढवलेले आहेत आणि विशेषतः याच्या कुठल्याही रस्त्याचं आवाढ झालेलं नाही. आवाढ न होता त्याचं डिमार्केशन न करता त्यांनी डायरेक्ट मार्किंग केलेली आहे आणि डायरेक्ट आम्हाला PMRDच्या डायरेक्ट नोटीस आलेल्या आहेत अनधिकृत बांधकाम म्हणून. त्यामुळे लोक अक्षरशः भयभीत झालेली आहे. त्यामुळे शासनाने किंवा जे काही गव्हर्नमेंटने जे धोरण ठरवायचं ते धोरण ठरवावा, जनतेला सगळ्यांना विश्वासात घ्यावा आणि विश्वासात घेऊनच तुम्ही हा रस्ता जे काय आहे ते मार्ग करावा. विशेषतः आमच्या गावातला रस्ता मूळ गावठाण रस्ता आहे, त्या गावठाणाचा रस्ता सुद्धा इथून आमचे संपूर्ण गाव इथं वेगवेगळे कार्यक्रम असतात, इथं दशक्रिया विधी आहे, इथं मंदिर आहेत, शाळा आहेत, त्या ठिकाणी सुद्धा रस्ता 30 मीटरचा करावा असं दादांनी या ठिकाणी नमूद केलं. तर आमचं म्हणणं आहे तो रस्ता कमीत कमी 18 ते 24 मीटर करावा अशा तुमच्या माध्यमातून आम्ही मागणी करतो.
उपमुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं झालं. उपमुख्यमंत्र्यांनी खरं तर आपल्याला त्या बैठकीमध्ये किंवा त्या भेटीमध्ये तर घेरतानाही पाहायला मिळालं. नक्की गावाची आता भूमिका काय आहे, पुढील दिशा काय गावाची असणार
त्या गावाचा दिशा एकच आहे, जे गावठाणचे रस्ते आहेत त्यासाठी पर्याय रस्ते आम्ही दिलेले आहेत तुम्हाला. जे पर्याय रस्ते पहिले पूर्ण करा, गावठाणचे रस्ते हे 24 मीटरनी करावा असं गावाचं म्हणणे आहे. त्यासाठी आम्ही ग्रामसभाचे आयोजन केलं होतं. आज त्या ग्रामसभेचे निर्णय झाले, ते निर्णयाचे सगळे पत्रावर आम्ही आज याला आज PMRच्या अध्यक्षाला आणि पालकमंत्र्यांना करणार आहे आणि पालकमंत्र्यांचा आम्ही टायमिंग घेतोय. उद्या परवा टायमिंग भेटणार पालकमंत्र्यांना आमचं एक सगळं म्हणणं त्यांच्यामध्ये आम्ही मानणार आहे आणि त्यानुसार त्यांना भेटल्यानंतर त्यांना आम्ही विनंती करणार आहे की बाबा हे थोडं रस्त्याचे गावठाणचे रस्ते आहेत, बाकीचे पर्याय रस्ते पूर्ण करा, गावठाणचे रस्ते थोडा विचार व्हावा हे करणार बोलणार आहे. आणि जर त्यांनी नाही ऐकलं तर आम्ही शेवटीला आम्हाला न्यायालयाचं कोर्टात जावंच लागणार, कोर्टाचा ते दरवाजा आम्हाला ठोठावा लागणार आणि त्या पद्धतीने आम्ही ती पुढली कारवाई करणार.
करतायत? जर प्रशासन हे मत ऐकून घेणार नसेल तर आम्ही सनदशीर मार्गाने याला उत्तर देईल. तुषार जरेकर, pudhari news, Hinjawadi, Pune.